राज्यभरात आजपासून लहान मुलांच्या शाळेचा पहिला दिवस याच पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रात लहान मुलांचे शाळेच्या पहिल्या दिवशी स्वागत करण्यात येत आहे. Mangalveda तालुक्यातील आंधळगाव येथे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत नव्याने दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी मतदारसंघाचे आमदार samadhan avtari यांच्याकडून विद्यार्थ्यांचे अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. बैलगाडीतून गावामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. विशेष म्हणजे या बैलगाडीचे सारथी स्वतः samadhan avtari होते. यावेळी आमदार samadhan avtari यांच्याकडून विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके व खाऊ वाटप करण्यात आला. त्याचप्रमाणे मतदारसंघातील सर्व शाळांना टॉयलेट आणि स्वयंपाकघर तसेच वॉल कंपाऊंड बांधण्यासाठी dpdc कडून निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही आमदार श्री samadhan avtari यांच्याकडून देण्यात आली. अवताडे यांच्याकडून बैलगाडी चालवत केलेले अनोख्या पद्धतीचे विद्यार्थ्यांचे स्वागत सर्वत्र चर्चेचा विषय झाला आहे.
त्यांची गुणवत्ता टिकली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, हा सगळा उद्देश ठेवून आता आपण हा आजचा एवढा सगळा उपक्रम करतोय.